नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, Gmc Nagpur भरतीकरता अत्यंत महत्त्वाचा सराव प्रश्न संच आपण घेऊन आलेलो आहे. त्याच्यातील पहिला प्रश्न संच आहे पहा, मेजर हुसेन यावर पुढीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने गोळी झाडली होती? याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचं रिव्हिजन खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, मंगल पांडे यांनी मेजर हुसेनवर गोळी झाडली होती. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न दुसरा आहे, नागार्जुन सागर प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर वसला आहे? नागार्जुन सागर प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर वसला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, कृष्णा या नदीवर नागार्जुन सागर प्रकल्प वसला आहे. प्रश्न तिसरा आहे, तापी व पांझरा यांचा संगम रिकामी जागा येथे झालेला आहे. तापी आणि पांझरा यांचा संगम कोठे झालेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, मुदावड या ठिकाणी झालेला आहे. बघा, मुदावड याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चौथा आहे, राजवाडे इतिहास संशोधन संस्था पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? राजवाडे इतिहास संशोधन संस्था पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, धुळे या जिल्ह्यामध्ये आहे. बघा, धुळे हे जिल्हा याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न पाचवा आहे, नांदूर मधमेश्वर धरण कोणत्या नदीवर स्थित आहे? नांदूर मधमेश्वर धरण कोणत्या नदीवर स्थित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, गोदावरी या नदीवर स्थित आहे. बघा, नांदूर मधमेश्वर गोदावरी नदीवर. प्रश्न सहावा आहे, वनकुसवडे चाळकेवाडी हे पवन ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? वनकुसवडे चाळकेवाडी हे पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, सातारा या जिल्ह्यामध्ये आहेत. बघा, सातारा जिल्ह्यामध्ये वनकुसळे आणि चाळकेवाडी हे पवन ऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न सातवा आहे, महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रात सर्वाधिक चुनखडीचे साठे कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चुनखडीचे साठे आहेत. प्रश्न आठवा आहे, भारताचा सत्तावीस टक्के भाग कोणत्या मृदेने व्यापलेला आहे? भारताचा सत्तावीस टक्के भाग कोणत्या मृदेने व्यापलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रेगूर किंवा काळी मृदा म्हणता येईल. हिलाच कापसाची काळी मृदा म्हटलं जातं. कापसाची, लक्षात ठेवा, कापसाची ही काळी मृदा आहे. प्रश्न नववा आहे, खालीलपैकी कोणता आत्मचरित्र हे नेल्सन मंडेला यांचे आहे? खालीलपैकी कोणते आत्मचरित्र हे नेल्सन मंडेला यांचं आत्मचरित्र आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, लॉंग वॉक टू फ्रीडम हे त्यांचं आहे. प्रश्न दहावा आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी डॅश या नदीला म्हणत असतात. बघा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीला म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, कोयना या नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात. प्रश्न अकरावा आहे, महाराष्ट्रातील कोणती मृदा ही फळबागायतीसाठी अधिक उपयुक्त आहे? बघा, महाराष्ट्रातील कोणती मृदा फळबागायतीसाठी अधिक उपयुक्त आहे?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन लॅटेराइट प्रकारची मृदा ही फळबागेसाठी अत्यंत उपयोगी अशी मृदा आहे. प्रश्न बारावा आहे, लोकसभा सभापती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करत असतात? बघा, लोकसभा सभापती आपल्या पदाचा राजीनामा कोणाला देत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार उपसभापती यांच्याकडे ते सोपवत असतात. प्रश्न तेरावा आहे, कोणत्या क्रांतिकारकाचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणी झालेला आहे? कोणत्या कार्मिक क्रांतिकारकांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणी झालेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन सेनापती बापट यांचा जन्म झालेला आहे. बघा, सेनापती बापट याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चौदावा आहे, मधुकर नावाचे नियतकालिक कोणी सुरू केले होते? मधुकर नावाचे नियतकालिके कोणी सुरू केले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक विनोबा भावे यांनी सुरू केले होते. प्रश्न पंधरावा आहे, वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र पुढीलपैकी कोणी स्वीकारले होते? वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र पुढीलपैकी कोणी स्वीकारले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन सार्वजनिक काका म्हणजेच गवा जोशी याला म्हणतात सार्वजनिक काका, लक्षात ठेवा. प्रश्न सोळावा आहे, बावनकाशी सुबोध रत्नाकर काव्य फुले या ग्रंथाची रचना कोणी केली होती? बावनकाशी सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले या ग्रंथाची रचना कोणी केली? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन सावित्रीबाई फुले याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न सतरावा आहे, श्रीपती शेषाद्री प्रकरण पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकाशी निगडित आहे? श्रीपती शेषाद्री प्रकरण पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकाशी निगडित आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्याशी निगडित आहे. प्रश्न अठरावा आहे, कल्पकम कुडनकुलम अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? कल्पकम आणि कुडनकुलम हे अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. बघा, प्रश्न एकोणीसावा आहे, दांडेली घटप्रभा प्रभा बांदीपूर अभयारण्य कोणत्या राज्यात आहेत? बघा, दांडेली घटप्रभा आणि बांदीपूर हे अभयारण्य कोणत्या राज्यात आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन कर्नाटक या राज्यामध्ये आहेत. बघा, कर्नाटक याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न विसावा आहे, संगमरवर हा रूपांतरित खडक रिकामी जागा या खडकापासून बनलेला बनून तयार होतो. संगमरवर हा रूपांतरित खडक रिकामी जागा या खडकापासून तयार झालेला आहे, तयार झाले तयार होत असतो. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन चुनखडीपासून तयार होत असतो. प्रश्न एकविसावा आहे, बरौली हे तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या राज्यात आहे? बरौली हे तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक बिहार या राज्यामध्ये ते स्थित आहे. बघा, बिहार याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न बावीसावा आहे, पुढे दिलेल्या ठिकाणांपैकी कोणत्या ठिकाणी रेल्वे इंजिनचा कारखाना आहे? बघा, पुढे दिलेल्या ठिकाणापैकी कोणत्या ठिकाणी रेल्वे इंजिनचा कारखाना आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक वाराणसी या ठिकाणी आहे. प्रश्न तेविसावा पहा, लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश हा कोणता आहे ज्यामध्ये लोकसंख्या खूप जास्त आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, दिल्ली हा लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न चोवीसावा आहे, एन ए आर आय चा पूर्ण पूर्ण अर्थ काय होतो? एन ए आर आय चा पूर्ण अर्थ काय असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रीय एस्ट एड्स अनुसंधान संस्था असा होतो. प्रश्न पंचवीसावा आहे, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन आणि राष्ट्रीय एकता परिषदेचे परिषद यांचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन आणि राष्ट्रीय एकता परिषदेचे याचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आहेत सध्याचे. लक्षात ठेवा, तर सध्याचे कोण आहेत? पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि याचे योग्य उत्तर आहे पंतप्रधान. कोणीही पंतप्रधान असला तरी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन, राष्ट्रीय एकता परिषद याचे ते पदसिद्ध अध्यक्ष राहू शकतात. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.